विजय असो. Marathi हृदय सम्राट हिंदू जननायक सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरेंचा विजय असो. Maharashtra नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरेंचा विजय असो. अरे महिला बचत गट कर्जमाफीच झाली पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्व माता भगिनींना मास्कचा वापर करा. सर्व माता भगिनींनी एक हाताचं अंतर ठेवून नोंद करावी. अंतर ठेवणं अत्यावश्यक आहे. सर्व महिलांना, सर्व माता भगिनींना नम्रतेची विनंती, एक पाचची लाईन करून अंतर ठेवा. अंतर मागं जाऊ दे, जेवढं जाईल तेवढं मागं जाऊ द्या. मागं सरका मावशी, ताई, अक्का, मागं सरका, जाऊ दे मागं. एक हाताचं अंतर एवढं, एक हाताचं अंतर, सोशल डिस्टन्स.
सर्व भगिनींना विनंती आहे, दोनच मिनिटांमध्ये आपण ज्यांची वाट पाहत आहोत आपले माजी गृहराज्यमंत्री मनसे नेते एका लाईनीमध्ये सर्व भगिनींना चालायचं आहे. आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत ते सन्माननीय माजी गृहराज्यमंत्री व मनसेचे नेते सन्माननीय बाळाजी नांदगावकर साहेब, आपले प्रदेश सरचिटणीस सन्माननीय दिलीप बापू धोत्रे,
गर्दी अजिबात करू नका. सगळ्यांनी सोशल डिस्टन्सचा वापर करा, मास्क सगळ्यांनी लावा.
अरे कोण म्हणताय देत नाही?
काढा आता, प्ले करा, काढा आता, प्ले करा.
पाहिजे. तसेच महिलांची फसवणूक झालेली विम्याच्या रकमेची पावती मिळाली पाहिजे आणि संपूर्ण जनतेची, व्यापाऱ्यांची, नागरिकांची वीज बिल.
नाही आहे.
ओके. सर्व वाढीव वीज बिल असतील किंवा मायक्रो फायनान्सच्या संदर्भात सगळे आज मोर्चा काढलाय मनसेनं, राज्यभरात असे आंदोलन होत आहे.
नाही, खरं पाहता आज मी सन्माननीय अविनाश अभ्यंकर, रुपालीताई, बाळा शेंडगे, आम्ही सगळी मंडळी, रुपालीताई आमच्या पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवार आहेत आणि विद्यानंद मानकर हे आमचे शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार आहेत. त्यांचा प्रचारासाठी आज आमचा मेळावा आहे आणि त्यासाठी आम्ही आज सगळी मंडळी आलेलो आहोत. पण इकडचे आमच्या दिलीप धोत्रे यांनी वीज बिलाचा मोर्चा हा संपूर्ण Maharashtra मध्ये उद्या निघणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयावरती, जे सरकारने लोकांची फसवणूक केली त्याच्या विरोधामध्ये. परंतु आज आम्ही इकडे आल्यामुळे त्यांनी आज हा मोर्चा आज करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यासोबत मायक्रो फायनान्सचा विषय मागच्या वेळी त्यांनी मोर्चा काढला होता आणि त्याच्याविषयी सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मिटिंग झाली होती. त्याला ए सी एस होम कुंटे साहेब पण मिटिंगला हजर होते आणि त्याच्यावरती निर्णय काय ते घेण्याचा अजित पवार साहेबांनी आणि कुंटे साहेबांनी ठरवलेला आहे, त्याप्रमाणे त्यांचा निर्णय येईलच. परंतु हे वाढीव वीज बिलाचा जो विषय आहे तो आजच्या तारखेला फार महत्त्वाचा आहे, जेवढा तो विषय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून सरकारने ह्या लोकांचा केलेला विश्वासघात आहे त्याच्या विरोधामध्ये लोकांचा पब्लिक क्राय, त्यांना आक्रोश हा सरकारच्या कानापर्यंत पोहोचावा म्हणून आपण हा प्रातिनिधिक स्वरूपला स्वरूपातला काढलेला एक मोर्चा आहे आणि त्यात निवेदन आम्ही आता इकडचे जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना निवेदन देणार आहोत. ते काय बोलतात ते आम्ही आता ऐकणार आहोत.
संजय संजय राऊतांनी अशी भूमिका मांडली आहे प्रताप सरनाईकांच्या ईडीच्या चौकशीवर की Marathi माणसाने व्यापार करू नये आणि जर केला तर ईडीच्या माध्यमातून तुम्हाला खतम करू, असं धोरण असेल तर Marathi माणूस छाताडावर उभा राहील असं संजय राऊत.
मला वाटते ह्या देशाचे सर्वोच्च नेते पवार साहेबांना सुद्धा ईडीची नोटीस आली होती. या Maharashtra चं लाडकं नेतृत्व सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनाही नोटीस आली होती. एवढ्या सर्वोच्च नेत्यांना नोटीस आल्यानंतर त्यांनी सामोरे ते गेले. मला पूर्ण खात्री आहे की सन्माननीय आमचे जे प्रताप सरनाईक हे माझे जवळचे मित्र आहेत आणि ते सुद्धा धीरोदत्तपणे या गोष्टीला सामोरे जातील आणि चौकशी होत असते याचा अर्थ गुन्हा झाला याच्यातला भाग नाही आणि त्याच्यामुळे ते निश्चितपणे सामोरे जातील आणि आपली जे काही द्यायचं आहे ते देतील.
म्हणजे संजय राऊतांची जी भूमिका आहे त्या-, त्याच्याशी तुम्ही सहमत आहात?
संजय राऊतांच्या भूमिकेशी सहमत असायचं कारणच येत नाही मला. त्याचं कारण असं आहे की संजय राऊतांच्या पक्षाची भूमिका वेगळी आहे, आमची भूमिका वेगळी आहे.
Marathi माणसांना संपव
त्याच्यामुळे नाही, Marathi माणसांचं मला माहिती आहे सगळं, संजय राऊतांनी आम्हाला काय सांगायची गरज नाही Marathi माणसाचं काय आहे ते. त्याच्यामुळे त्यांची भूमिका जेवढी आहे तेवढीच आमची भूमिकाही कणखर आहे. Marathi माणसांनी सगळ्याच बाबतीमध्ये अग्रेसर असलं पाहिजे, मग तो व्यवसाय असो, नोकरी असो की आणखी कुठल्याही बाबतीमध्ये, आणि त्यांचा आम्हाला सदैव आमचा पाठिंबा राहिलेला आहे.
ईडीच्या माध्यमातून भाजप जी ब-,
अहो, राज ठाकरेंना पार्टी आणि पवार साहेबांना आलं त्याला तुम्ही विचारलं का Marathi माणसाची भूमिका? त्याला होतं ना विचारलं, मग आता काय एवढे आले की त्याला राऊत साहेब बोलले होते का की Marathi माणसांवरती अन्याय होते? मग असं नसतं. आता एक स्वायत्त संस्था आहे, त्या संस्थेने जर एखादी नोटीस पाठवली तर त्याला सामोरे जाणं आपलं कर्तव्य आहे आणि मला खात्री आहे की प्रताप सरनाईक याच्यातूनही निर्दोष बाहेर पडतील.
राऊत साहेबांची अशी भूमिका आहे. दुसरीकडे अनिल परब तुमच्यावरती टीका करताना म्हणतात की हप्ते घेता किंवा अशा सत्तम पद्धतीने सुपारी घेऊन भाषा
सुपारी सुपारी.
नाही, आता अनिल परबांचा प्रवास आहे ना, हा माझ्यासारखाच प्रवास त्याच पक्षात झालेला आहे, तेव्हा मला सगळं माहिती आहे कोण काय करतो ते.
करतात.
आम्ही सुपारीवाले असं म्हणलं तर मग तुम्ही हप्ते घेणार आहात का? मग तुम्हाला आम्ही हप्तेखोर म्हणतो, जाऊन केबलवाल्यांना विचारून घ्या मग कळेल.
तर, अ, पदवीधरांचा आपण प्रचार करताय, पण दुसरीकडे महान मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा जवळ आहे. अ, त्याच्यामध्ये मनसेची भूमिका कशी असणार आहे? भाजपची युती होणार असं बोललं जातं.
तर विचार चांगले आहे, त्याच्यामध्ये जो काही निर्णय घ्यायचा अधिकार आहे तो माझ्या पक्षप्रमुखांना आहे, कोणासोबत युती करायची नाही करायची.
हम्म.
पण आजच्या तारखेला आमचा प्रवास एकला चलो रे आहे आणि त्या भूमिकेमध्ये आम्ही आमचे काम करतो.
पण कार्यकर्ता म्हणून आवडेल का असं राजसाहेबांनी काय भूमिका घेतली पाहिजे?
पक्षप्रमुखांनी एखादा निर्णय घेतला तर त्या निर्णयाचं स्वागतच आम्ही करतो, कारण सैनिकाचं जबाबदारी आहे रणांगणात जायचं आणि लढाई करायची, त्याला विचार करायचा नाही की मला मरण येईल की मी जिंकेल ते. आणि त्याच्यामुळे राजसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. Thank you.